विजयी झाले त्यांचा सन्मान आपण केला पण जे लढले आणि प्रत्येकाला लढले अशा उमेदवारांचा आपण इथं सन्मान करतो आणि यासाठी सुरुवातीला सन्मानी आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचा सन्मान स्वतः पवार साहेबांनी करावा ऐतिहासिक लणा संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये या दोनही उमेदवारांनी दिलेलंय आणि या मी सन्मानिय पद्म विभूषण आदरणीय भारता शरतचंद्राची पवार साहेब यांना विनंती करतील ज्याली ऐतिहासिक लढा या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं हे सरकार यावं यासाठी तरमळीनं पुन्हा एकदा सर्वसामान्यांची सेवा बजावण्यासाठी आपलं योगदान दिलं असे आमदार शशिकांतजी शेंगर साहेब यांचा सन्मान करावा एकदा झोप या लढ्यासाठी देऊया आणि रावेचे आपल्या पक्षाचे लोकप्रिय असे उमेदवार असणारे आदरणीय पाटील साहेब यांचाही यथोची सन्मान सन्मानिय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करते रावेचे आपल्या पक्षाचे सन्मानिय उमेदवार पाटील साहेब यांचाही यथोची सन्मान या प्रसंगी आपण या ठिकाणी करतोय सन्माननीय शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते ज्यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून प्रत्येकाशी लढा दिला आणि सरकार पुन्हा एकदा याव याची तळमळ घेऊन आपला हा लढा आणि ऐतिहासिक शरद चंद्रजी पवार साहेब प्रदेशाध्यक्ष सन्मान्य जयंतजी पाटील साहेब आणि सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या शुभ हस्ते आपण इथे करतोय मी मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करते सर्व मान्यवरांनी कृपया स्थानापन्न व्हावं अशी विनंती करते